मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 2 पाटी 1 शेळी आणि 1 तोतापुरी बोकड आहे विक्रीसाठी पटेल गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला हा पहा तोतापुरी बोकड, बाकी पुढे पाहूयात. प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटीमध्ये हा बोकड आहे. 8 महिन्याचा आदन बोकड आहे. उंची 32-33 इंच, वजन 30 ते 40 किलो पर्यंत. प्युअर तोतापुरी, याची पण क्वालिटी आपण पाहू शकता, एकदम टॉपमध्ये 8 महिन्याचा बोकड आहे. आणि यानंतर हे पहा प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये ही शेळी. ही शेळी आहे 4 दातावर, उंची 35 इंच, दुसऱ्या वेताला 2.5 महिने गाभण. हिची पण क्वालिटी आपण पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, punch face, top quality Beetal. यानंतर ही पहा 2 मधली एक पाट, 2 पाटी आहेत. एक पाट 2 दात झालेले आहे, एक पाट 4 दात, उंची 33-34 इंच. 2 मधली एक पाट, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉपमध्ये पाटी आहेत दोन्ही पण. ही एक आणि यानंतर ही दुसरी पाट, एक पाट 2 दात, एक पाट 4 दात, उंची 33-34 इंच, टॉप क्वालिटी बीटल. 2 पाटी 1 शेळी आणि तोतापुरी बोकड. पटेल गोट फार्म, गाव देवदवीफळ, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9922843515. तर या नंबरवर संपर्क करा, किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.